आकाशवाणी मुंबई, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. समृद्धी महामार्गाचा विस्तार आता गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूरपर्यंत होणार आहे. नवीन आराखड्यात 142 किलोमीटर लांबीच्या भंडारा ते गडचिरोली, 194 किलोमीटर लांबीच्या नागपूर ते चंद्रपूर, 162 किलोमीटर लांबीच्या नागपूर ते गोंदिया या मार्गांचा विस्तार केला जाणार आहे. राज्यात कोरोनाच्या JN.1 या नवीन उपप्रकाराचे रुग्ण आढळत असल्यानं कोरोना टास्क फोर्स स्थापन करण्यात आलं असून या टास्क फोर्सची पहिली बैठक काल सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉ. तानाजी सावंत यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यात झाली. कोरोनाचा JN.1 हा नवीन उपप्रकार घातक नसला तरी नागरिकांनी काळजी घ्यावी, नागरिकांनी घाबरून न जाता कोविड अनुरूप वर्तणुकीचं पालन करावं असं आवाहन डॉ. सावंत यांनी केलं आहे. विकसित भारत संकल्प यात्रेत सुरू असलेल्या आरोग्य शिबिरांचा लाभ 2 कोटींहून अधिक नागरिकांना झाला आहे. 1 लाखांहून अधिक ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद आणि महापालिकांच्या क्षेत्रात यात्रेच्या वाहनानं भेट दिली. या आरोग्य शिबिरांमध्ये 80 लाखांहून अधिक नागरिकांची क्षयरोगासाठी चाचणी झाली आणि त्यातल्या 4.75 लाखांहून अधिक संशयित रुग्णांना उपचारासाठी रुग्णालयात जाण्याची सूचना केली आहे. क्षयग्रस्त रुग्णांना दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्यासाठी 36 हजारांहून अधिक रुग्णांच्या बँक खात्याची माहिती या दरम्यान गोळा झाली आहे. 8.5 लाख नागरिकांची सिकल सेलसाठी चाचणी झाली आणि त्यातल्या 27 हजारांहून अधिक रुग्णांचा रुग्णालयातून उपचार घेण्याचा सल्ला यात्रेत मिळाला. उच्च रक्तदाब, मधुमेह यासाठीही 1.5 कोटी नागरिकांची चाचणी झाली. 32.5 लाखांहून अधिक आयुष्यमान कार्ड या अंतर्गत वितरित झाली असून सुमारे 1.5 कोटी कार्ड तयार झाली आहेत. पालघर जिल्ह्यात विकसित भारत संकल्प यात्रेचं वाहन वाडा नगरपंचायत क्षेत्रात पोहोचलं. यावेळी नागरिकांनी विविध सरकारी योजनांची माहिती घेतली, तसंच आरोग्य तपासणीचाही लाभ घेतला. रत्नागिरी शहरातले नागरिकांना यात्रेच्या माध्यमातून अनेक प्रकारचे लाभ होत आहेत. याविषयी बचत गटाच्या सदस्या संपदा सावंत यांनी आकाशवाणीला सांगितलं.
माझ्या बचत गटाचं नाव आहे भारती स्वयंसहायता महिला बचत गट. त्याच्या अंतर्गत मी SHG ग्रुपमधून आम्हाला 1,86,000चं सुरुवातीचं फर्स्ट लिंकेज मिळालं. त्याच्यात मी माझं स्वतःचं कॅटरर्स म्हणून चालू केलं. उद्योग आधार हे एक सर्टिफिकेट घेतलं. त्याच्यानंतर मी गेल्या वर्षी PM Svanidhi ही योजनेमधून 10,000चं लोन घेतलं. साहित्य होती, तिथून ते उत्पन्न अजून वाढत गेलं.
केंद्र सरकारच्या सहकारविषयक धोरणांची माहिती पुरवण्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेनं प्रशिक्षण आणि संशोधन केंद्र सुरू करावं असं सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी म्हटलंय. सहकारविषयक नव्या धोरणांच्या अभ्यासाची सहकारी संस्थांमधल्या सचिवापासून व्यवस्थापकांपर्यंत सगळ्यांनाच गरज असते असं वळसे पाटील म्हणाले. सध्या राज्यातील सगळ्या भूविकास बँका बंद पडल्या आहेत. केवळ 5 ते 6 जिल्हा बँका तग धरून असून अन्य जिल्हा बँकांची स्थिती हलाखीची आहे. या बँकांना उभारी देण्यासाठी राज्य बँकेनं मदत करावी असं वळसे पाटील यांनी यावेळी सूचित केलं.
नौदलानं आज ॲडमिरल आणि इतर अतिवरिष्ठ अधिकाऱ्यांचे नवे स्कंधभूषण अर्थात गणवेशात खांद्यावरच्या पट्टीवर लावायचे मानचिन्ह प्रसिद्ध केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेपासून याची प्रेरणा घेतली आहे. राजमुद्रेच्या आकारात या स्कंदभूषणात अशोक चिन्ह लावण्यात आलं आहे. श्रोते हो, 2023 हे वर्ष संपायला आता केवळ 2 दिवस शिल्लक आहेत. आकाशवाणी मुंबईचा प्रादेशिक वृत्त विभाग आज आणि उद्या रात्री 8:15 वाजता सरत्या वर्षाच्या पाऊलखुणा या कार्यक्रमाच्या माध्यमातून वर्षभरातल्या राजकीय, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रातल्या घडामोडींचा आढावा सादर करणार आहे. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या अस्मिता वाहिनीसह आमची यूट्यूब वाहिनी मुंबई AIR news आणि आकाशवाणी मराठी बातम्या पॉडकास्ट चॅनलवरही तुम्हाला हा कार्यक्रम ऐकता येईल. म्हाडा अर्थात मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळाच्या अखत्यारीतल्या बृहत सूचीवरील जुन्या उपकरप्राप्त इमारतीतील 265 पात्र भाडेकरू रहिवाशी यांना सदनिकांचं वितरण करण्यासाठी मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद शंभरकर यांच्या हस्ते काल पहिल्यांदा संगणकीय सोडत काढण्यात आली. जिल्हा परिषद योजनांची व्यापक स्वरूपात अंमलबजावणी होण्याच्या दृष्टिकोनातून तालुका पातळीवरच्या अधिकाऱ्यांनी थेट गावात जाऊन ग्रामस्थांशी चर्चा करून उणिवांवर मार्ग काढण्याची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन नाशिक विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी जळगाव जिल्हा परिषदेच्या सभागृहात आयोजित बैठकीत केलं आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.